डॉक्टर राखी सुहास माने, आरोग्य अधिकारी, मनपा Solapur. जे आपल्याकडे परवा news आलेले आहे किंवा आपल्याला जे हाती लागलेलं आहे श्रेयस हॉस्पिटल नर्सिंग बद्दल की आशाताईंना आमिष दाखवून आमच्या मनपा महानगरपालिकेतील प्रसूतीगृहातून पेशंट इकडे कट प्रॅक्टिस या नावाखाली आमिष दाखवून त्यांना श्रेयस नर्सिंग होम मध्ये जे आणत होते आशा वर्कर्स, त्या विषयाची सखोल चौकशी केली. श्रेयस नर्सिंग होम मध्ये आम्ही जे पण रजिस्टर्स घेतले आहे त्याची सखोल तपासणी केली आहे आणि एक्सपर्ट ओपिनियन पण घेतलेलं आहे, कायदे तज्ञाचं पण एक्सपर्ट ओपिनियन घेतलं आहे. ऍक्च्युली डॉक्टर सुमित सुरस हे जी प्रॅक्टिस करत होते ती सर्व अनएथिकल प्रॅक्टिस होती. शासकीय सेवेत असणाऱ्या आशा वर्करला पैशाचे आमिष दाखवून त्यांनी पेशंट आपल्याकडे आणण्यासाठी त्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आणि त्यामुळे बरेचसे आशा वर्कर ह्या आमिषाला बळी पडले आहे. त्या अंतर्गत आम्ही चौकशी करून त्यांना 4-3 दिवसापूर्वी नोटीस दिली होती. त्याच्या नोटिसाच्या उत्तरात त्यांनी आम्हाला आणखी कालावधी मागवला आहे, परंतु ही बाब एवढी गंभीर आहे आणि आमच्या Maharashtra शासनाने त्याची चांगली चौकशी करण्याचे आम्हाला आदेश दिले आहे. त्या चौकशी अंती आम्ही आज त्यांना फोन करून सकाळी बोलवले होते, परंतु ते आजही हॉस्पिटलमध्ये उपस्थित नाहीये. म्हणजे एकंदरीत त्यांना ह्या गोष्टीचे गांभीर्य दिसून येत नाहीये. त्यामुळे आमची टीम घेऊन आम्ही त्यांना 4 वाजेपर्यंत येण्याचे आवाहन केले होते, परंतु आताही ते उपस्थित नाहीये. तर आमच्या नियमानुसार जे कलम 7 त्यांनी नर्सिंग होम Maharashtra बॉम्बे नर्सिंग ऍक्टच्या खाली ज्या पण त्रुटी आढळल्या आहेत त्या अनुषंगाने आम्ही त्यांचे हॉस्पिटल आता तात्पुरत्या स्वरूपात सील करत आहोत आणि त्यांना बजावले आहे की तुम्ही जर ह्याचा खुलासा आम्हाला दिला नाही परत तर कायमस्वरूपी आम्ही त्यांचं हॉस्पिटल सील करणार आहोत, जेणेकरून भविष्यात अशा घटना घडू नये की जे आशा वर्कर असो किंवा आरोग्य विभागातील कुठलाही स्टाफ असो अशा आमिषाला बळी पडून गोरगरिबाची जनता जी आहे त्याची आर्थिक नुकसान त्यांना होत आहे. शिवाय आर्थिक नुकसान होऊनही त्यांना गव्हर्नमेंटचा लाभ मिळत नाहीये. Maharashtra शासन जो त्यांना लाभ देतो गरोदर मातांना प्रसूतीच्या दरम्यान देतो, प्रसूतीनंतर पण त्यांना जो लाभ देतो त्या लाभापासून माझ्या गरोदर माता वंचित राहतात. भविष्यात अशी घटना कुठेही Maharashtra त घडू नये यासाठी आम्ही हा निर्णय घेतलेला आहे आणि त्यासाठी मला पूर्ण आरोग्य विभाग तसेच आमचे जे वरिष्ठ आहेत त्यांनी पण सहकार्य केले आहे. आशा वर्कर ज्या पण त्यांना आम्ही अवधी 24 तासाचा दिला आहे. आज त्यांना नोटीस दिली आहे, त्यांचं उत्तर आम्हाला उद्यापर्यंत मिळेल. त्यानंतर त्यांच्यावरती काय कारवाई करतील हे आयुक्त सर ठरवणार आहे. कारवाई उत्तर हे डॉक्टरांनी जर उत्तर दिले नाही तर त्याचा अर्थ तुम्हालाही कळेल की ते ह्याबद्दल गांभीर्याने त्याचा विचार केलेला नाहीये. त्यांचं परमनंटली आम्ही लायसन्स कॅन्सल करणार आहोत आणि हॉस्पिटल सील करणार आहोत.
ह्युंदाईच्या सर्वाधिक कार विक्री करणारे सोमाणी ह्युंदाई आता आपल्या Solapur आत. क्रेटा, व्हेन्यू, अल्कायझर कार पेट्रोल आणि डिझेलमध्ये उपलब्ध. सर्वाधिक विक्री झालेली क्रेटा पेट्रोल, डिझेल याशिवाय आता इलेक्ट्रिकमध्ये. Exter, Aura, Grand i10 Nios गाड्या CNG मध्ये आणि तेही झिरो डाऊन पेमेंटमध्ये उपलब्ध.
सोमाणी हुंदाईला आजच भेट देऊन आपल्या स्वप्नातील कार बुक करा. भव्य अशा प्रशस्त शोरूमला आजच भेट द्या. पत्ता: सोमाणी हुंदाई, हॉटेल बालाजी सरोवर जवळ, होटगी रोड, Solapur. संपर्क: 9225179300.